हाय, मी रोहिणी. आज मी बनवत आहे मेथीदाण्यांचा शिरा. मेथीदाण्याचा शिरा बनवत असताना मेथीदाणे हे तव्यावर खरपूस असे चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचे. भाजल्याच्या नंतर ते काय करायचं, मिक्सरमधून काढून घ्यायचं. जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीक पण नाही, असं मीडियम असं त्याचं कूट काढून घ्यायचं. ते कूट काढल्याच्या नंतर एका डिशमध्ये किंवा डब्यामध्ये ठेवून द्यायचं. मेथीदाण्याचा शिरा हे शरीराला एकदम चांगला आणि प्रभावी आहे. कंबरदुखी, सांधेदुखी यासाठी हिवाळ्यामध्ये सर्व महिलांनी खाल्लाच पाहिजे. तो बनवत असताना कधी पण गुळामध्येच बनवायचा. थोडासा गूळ मी काय केला, कट केला आणि तव्यावर टाकला आणि तो पातळ करून घेतला. पातळ करून घेतला, त्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकलं. तूप टाकून मेथीदाण्याचं कूट टाकलं आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकलं. पाणी टाकल्याच्यानंतर त्याला व्यवस्थित असं मिक्स केलं. चमच्याच्या साहाय्याने असं हलवत राहायचं. 5-10 मिनटं हलवल्याच्या नंतर त्याला झाकून ठेवायचं. झाकून ठेवल्याच्या नंतर तो असा एकदम सॉफ्ट होतो आणि कमी गॅसचा फ्लेम हा कमी करायचा. झाला आपला मेथीदाण्याचा शिरा, एकदम पौष्टिक आणि प्रभावी. मी पण खाल्ला, मी पण ट्राय केला, तुम्ही पण ट्राय करा. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत टाटा, बाय बाय. व्हिडिओ इथेच संपवते.